माणगंगा सहकारी साखर कारखान्याकडे काम करणाऱ्या कामगारांचे पगार गेल्या 3 वर्षांपासून रखडले आहेत. 3 वर्षांपासून हा कारखाना बंद अवस्थेत आहे. त्यामुळे कामगारांचे अतोनात हाल होत आहेत. गेल्या 30 वर्षांपासून या कारखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. कारखाना व्यवस्थापनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे कामगारांची देय रक्कम थकीत राहिली आहे. सध्या कारखाना थकीत कर्जासाठी सिक्युरिटायझेशन ॲक्टनुसार ताब्यात आहे. त्यामुळे थकीत रक्कम कधी मिळणार अशी कामगारांमध्ये साशंकता आहे. त्यामुळे थकीत रक्कम मिळावी यासाठी कामगारांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर ठिय्या मारून आंदोलन केले.
मी प्रदीप शिंदे, महाराष्ट्र राज्य साखर प्रतिनिधी मंडळ उपाध्यक्ष. आज माणगंगा सहकारी साखर कारखाना आटपाडी या ठिकाणी फार मोठा कामगारांच्यावर अन्याय झालेला आहे. गेली 6 ते 7 वर्ष हा कारखाना बंद आहे. तो कारखाना या ठिकाणी सिक्युरिटी रायटिजन खाली DCC बँकेने कारखाना ताबा घेतला. ताबा घेऊन सुद्धा या कारखान्यानं BRF खालची ही युनियन असून या युनियनला विचारात न घेता मनमानी कारभार करून कारखाना एक 15 दिवस चालवला, त्यानंतर कारखाना बंद केला. यांची रोजीरोटी उद्ध्वस्त झाली. गेली 6 वर्षे झाली, कुणाची ग्रॅज्युएटी दिली नाही, फंड दिला नाही, बोनस नाही, थकीत पगार नाही येत. अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ 450 ते 500 कामगार काम करत असून कोणत्याही कामगाराला न्याय या ठिकाणी मिळालेला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी DCC बँकेसमोर आज ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन करीत आहोत. तर या आंदोलनामध्ये माझ्या साखर कामगार युनियनचे sangli युनियनचे श्रीकांत पाटील अध्यक्ष, कार्यास अरुण संकपाळ, तसेच इतर माझे सर्व पदाधिकारी, आटपाडी कारखाना महानगरीचे चेअरमन अध्यक्ष पुजारी साहेब, बाकी त्यांच्यावर असलेले सर्व सहकारी, सर्व कामगार बंधू, सर्व पदाधिकारी या ठिकाणी ते हजर आहेत. आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून त्यांना निवेदन हजर करणार आहे. त्यानंतर आम्ही पुढं RRC दाखल करणार आहे. कामगार आयुक्तापुढं RRC दाखल करून पुढल्या स्टेपला ज्या ज्या वेळी येईल त्या त्यावेळेला आम्ही तुम्हाला सांगतो. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.